आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik ग्रामीणच्या नांदगाव शहरात गुरुवार 12 जून रोजी रात्रीच्या वेळेस 6 ते 7 ठिकाणी चोरट्यांनी घरफोडी करून लाखोंचा ऐवज लंपास केल्याची घटना घडल्याने परिसरातील रहिवाशांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले असून स्थानिक पोलिसांसमोर चोरट्यांनी एक प्रकारे आव्हानच निर्माण केले आहे. शहरातील गुरुकृपानगर, जतपुरा, सिद्धेश्वर नगर, शांतीबाग, विवेकानंद नगर, मल्हारवाडी भागातील बंद घरांना चोरट्यांनी लक्ष्य केले. चोरट्यांनी घराच्या कडी कोंडा तोडून घरात प्रवेश करून दगुबाई आहेर यांच्या घरातून 10 तोळे सोने व 20,000 रुपये रोख चोरून नेले. काही घरात प्रवेश करण्यासाठी दरवाजा तोडण्यासाठी गॅस कटरचा उपयोग करण्यात आल्याचे समजते. संतोष आहेर, उज्ज्वला तुपे, जनार्दन महाराज, प्रमोद मराठे, दीपक निकम, सोमनाथ ठोंबरे यांच्या घरात चोरी झाली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून पंचनामा करत गुन्हा नोंदविला असून चोरट्यांना लवकरच जेरबंद करण्यात येईल असे नांदगावचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी सांगितले. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.